आणि या क्षणाची एक मोठी अपडेट येते आहे. थोड्याच वेळात उद्धव ठाकरे हे संजय राऊत यांच्या घरी येणार आहेत. संजय राऊत कारागृहात गेल्यानंतर त्यांच्या matoshree आणि कुटुंबियांना उद्धव ठाकरे भेटण्यासाठी आलेले होते आणि त्यानंतर आज उद्धव ठाकरे पुन्हा संजय राऊत यांच्या मैत्री या निवासस्थानी येत आहेत. आजची भेट ही देखील खासगी भेट सांगितली जाते. संजय राऊत यांच्या मातोश्रींना भेटायला उद्धव ठाकरे येत असल्याचं सांगितलं जात आहे. तर आजच सामनाची मुलाखत देखील प्रसारित झालेली आहे. सामनाचे कार्यकारी संपादक संजय राऊत यांनी उद्धव ठाकरे यांची मुलाखत घेतली. काही दिवसांपूर्वीच या मुलाखतीचा टीझर प्रसारित करण्यात आलेला होता आणि त्यानंतर आज ही मुलाखत सगळीकडे प्रसारित करण्यात आलेली आहे. वेगवेगळ्या विषयांवर उद्धव ठाकरेंनी याविषयी आपली मतं मांडलेली आहेत आणि त्यानंतर आता पुढच्या काही तासांमध्ये ही भेट होते आहे. उद्धव ठाकरे हे संजय राऊत यांच्या निवासस्थानी भेटीसाठी जाणार आहेत. ही एक अनौपचारिक आणि कौटुंबिक भेट असल्याचं सांगितलं जात आहे. यापूर्वी ही भेट कधी झाली होती तर ज्यावेळी संजय राऊत यांच्या आईंची भेट घेण्यासाठी संजय राऊत यांना अटक होत असतानाच्या काळामध्ये उद्धव ठाकरे हे संजय राऊतांच्या घरी गेलेले होते आणि त्यांच्या कुटुंबियांची उद्धव ठाकरेंनी भेट घेतलेली होती. राऊत कारागृहात गेल्यावर देखील उद्धव ठाकरेंनी त्यांच्या कुटुंबियांना भेट दिलेली होती आणि त्यांच्यासोबत बातचीत केली होती. त्यानंतर आता पुन्हा उद्धव ठाकरे आज संजय राऊतांच्या घरी जाणार आहेत. पुढच्या काही वेळातच उद्धव ठाकरे हे संजय राऊत यांच्या निवासस्थानी दाखल होतील आणि त्यांची ते भेट घेतील. वास्तविक एकाच पक्षाचे नियमित भेटणारे हे दोन नेते आहेत, मात्र या कौटुंबिक भेटीमुळे सगळ्यांच्याच नजरा तिकडे लागलेल्या आहेत. अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी अक्षय भाटकर सध्या आपल्या सोबत आहेत. अक्षय, काय नेमकं प्रयोजन आहे या भेटीचं?
आजचं प्रयोजन हे खाजगी सांगण्यात येतंय. एक खाजगी कारणासाठी उद्धव ठाकरे आज भेटण्यास येत आहेत आणि मागच्या वेळेस देखील ज्यावेळी संजय राऊत हे तुरुंगात होते, कारागृहात गेले होते, त्याच्यानंतर उद्धव ठाकरे स्वतः आले होते. त्यांनी त्यांच्या मातोश्रींची भेट घेतलेली होती, बायको आणि इतर कुटुंबियांची देखील भेट घेतली होती. आज देखील हे सांगितलं जातं की त्यांच्या मातोश्रींना भेटायला उद्धव ठाकरे आज त्यांच्या घरी येत आहेत आणि ही भेट पूर्णतः खाजगी आहे, त्यामध्ये कोणतीही राजकीय भेट ही नाहीये, कारण की दोन नेते नेहमीच एकमेकांना तसेही भेटत असतात. मात्र घरी येण्याचं प्रयोजन हेच आहे की मातोश्रींची तब्येत, त्यांची विचारपूस करण्यासाठी आज उद्धव ठाकरे हे स्वतः संजय राऊत यांच्या nahur या निवासस्थानी जे मैत्री हा त्यांचा जो बंगला आहे त्या बंगल्यामध्ये आज येत आहे येत आहेत. अमोल.
नक्कीच, धन्यवाद अक्षय या सविस्तर माहितीबद्दल. खाजगी भेट आहे, कौटुंबिक भेट आहे आणि पुढच्या काही वेळामध्ये ही भेट होते आहे.